हडपसर vidhansabha मतदारसंघातून महायुतीचे चेतन तुपे निवडून आल्याने आता या मतदारसंघात दोन आमदार झाले आहेत. पुण्याच्या पूर्व भागातील हडपसरच्या समस्यांनी रौद्ररूप धारण केले असून सत्तेतील दोन्ही आमदारांनी जास्तीचा निधी आणून येथील समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी नागरिकांची आग्रही मागणी आहे. मागील काही वर्षात येथील समस्या प्रचंड वाढल्या आहेत. पुढील 5 वर्षात समस्या सुटतील अशी आशा मतदारांना आहे. नुकतीच vidhansabha निवडणूक पार पडली. या बहुचर्चित निवडणुकीत विद्यमान आमदार चेतन तुपे पुन्हा निवडून आले. माजी आमदार योगेश टिळेकर यांचे पुनर्वसन करून भाजपने त्यांना विधान परिषदेवर घेतले आहे. त्यामुळे हडपसरमध्ये दोन आमदार आहेत आणि महायुतीची सत्ता असल्याने दोघेही सत्तेतील आमदार आहेत. दोन्ही आमदारांनी ठरवले तर खूप मोठ्या प्रमाणात निधी हडपसरला प्राप्त होईल आणि येथील प्रश्न सुटतील अशी अपेक्षा मतदारांना आहे. पुण्याचा पूर्व भाग समजला जाणारा Pune महापालिकेतील शेवटच्या टोकाला असलेले हडपसर उपनगर झपाट्याने वाढत आहे. मगरपट्टा सिटी, ॲमनोरा टाउनशिपसारखे दोन मोठे टाउनशिप प्रकल्प, सीरमसारखी आंतरराष्ट्रीय कंपनी हडपसरची ओळख आहे. Pune जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंख्या आणि लोकसंख्या असलेला मतदारसंघ हडपसर झपाट्याने वाढत आहे. तसेच येथील समस्याही वाढत आहेत. या समस्यांमध्ये प्रामुख्याने Pune सोलापूर महामार्गावरील वाहतूक कोंडी, हडपसरमधील पथारी पुनर्वसन, नो हॉकर्स झोन अंमलबजावणी, अनधिकृत अतिक्रमण, पथारी अतिक्रमण रस्ते मोकळे करणे, हडपसरमध्ये बहुमजली वाहनतळ आवश्यक, ससूनच्या धर्तीवर हडपसर मगरपट्टा चौकात बहुमजली अत्याधुनिक रुग्णालय उभारणी काळाची गरज आहे. सर्व अंतर्गत बायपास रस्ते सक्षम करण्याकामी आणि सर्व रस्त्यांचे काँक्रिटीकरण करणे, रस्ते समांतर रस्ते या कामी पुढाकार आवश्यक आहे. हडपसरमध्ये मेट्रो आणण्याकामी पुढाकार घेणे आणि काम सुरू करणे गरजेचं आहे. चुकलेले उड्डाणपूल दुरुस्त करणे, वाहतूक समस्या सोडवणे, थेट जाणाऱ्या वाहनांना सोलापूर मार्गावर आणि मगरपट्टा ते खराडी उड्डाणपूल उभारला पाहिजे. विभागवार भाजी मार्केट करून रस्त्यावर होत असलेली विक्री बंद करणे, नव्याने समाविष्ट गावांमध्ये पाणीपुरवठा विस्कळीत आहे. अद्याप पिण्याचे पाणी पुरेसे मिळत नाही, हा निवडणुकीत कळीचा मुद्दा बनला होता. पाण्याचे नियोजन व्हावं, गरीब व्यावसायिकांचे पुनर्वसन करणे कामी दोन्ही आमदारांनी करणे अतिशय गरजेचं आहे. हडपसरमधून प्रवास असताना नागरिकांना कमालीच्या नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. यावर उपाययोजना करणे आवश्यक बाब बनली आहे. निवडणूक झाली, निकाल लागला, कोणी जिंकले कोणी हरले. आता राजकारण निवडणूक बाजूला ठेवून हडपसरमधील वाढलेले नागरी प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. हडपसरमध्ये आता दोन आमदार आहेत, दोन्ही महायुतीचे आहेत आणि सत्ता महायुतीची येणार आहे. त्यामुळे साहजिकच हडपसरला अधिक निधी मिळेल यात शंका नाही. कोणी बाजूने काम केले, कोणी विरोधात केले, लोकशाही आहे हा मुद्दा गौण समजला पाहिजे. आता हडपसरमधील नागरी प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी हातात हात घालून पुढाकार घेतला पाहिजे.
अशी एक ना अनेक कामे दूरदृष्टीने मार्गी लावण्याकामी दोन्ही आमदारांनी पुढाकार घ्यावा आणि या कामात विरोधकांनी साथ द्यावी, तरच ते प्रश्न सुटतील. थोडं राजकारण बाजूला करून हडपसरचे नागरी प्रश्न सोडवण्यासाठी जागरूक नागरिकांनी पाठपुरावा केल्यास येथील रखडलेले प्रश्न सुटण्यास मदत होईल आणि ज्या यातना नागरिकांना सोसाव्या लागत आहेत त्या कमी होतील. अजित पवार जिल्ह्याचे नेतृत्व आणि राज्यात महत्त्वाच्या पदावर असतात. त्यांनी हडपसरला झुकते माप द्यावे एवढी माफक अपेक्षा मतदारांनी का ठेवू नये?